धोनीची एंट्री होताच ॲपलच्या स्मार्ट वॉचवर आला अलर्ट, मोठ्या धोक्याचा दिला इशारा. सध्या लोकसभा निवडणुकीसोबतच IPLचा पण देशभरात ज्वर चढला आहे. चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला, पण दिग्गज क्रिकेटर महेंद्रसिंग धोनी यांनी धुवांधार बॅटिंग केली. त्याने लखनौच्या इकाना स्टेडियमवर चौकार षटकारांचा पाऊस पाडला. धोनी धोनी या नाऱ्यांनी अवघे स्टेडियम दणाणून गेले. चेन्नई सुपर किंग्सला लखनौ सुपर जायंट्ससमोर काल गुडघे टेकावे लागले, पण हा सामना जोरदार रंगला. त्यात खरी रंगत आणली ती दिग्गज यष्टीरक्षक आणि स्फोटक फलंदाज महेंद्रसिंह धोनी याने. त्याने लखनौ येथील इकाना स्टेडियमवर चौकार षटकारांचा पाऊस पाडला. त्यामुळे धोनी धोनी या नाऱ्यांनी अवघे स्टेडियम दणाणून सोडले. हा आवाज इतका मोठा होता की काही स्मार्ट वॉचवर थेट धोक्याचा अलर्ट आला. क्विंटन डिकॉकची पत्नी ही पण स्टेडियममध्ये उपस्थित होती. प्रेक्षकांनी धोनीचा जयजयकारा सुरू केल्याने त्यांचा आवाज टिपेला पोहोचला. इतका गोंगाट झाला की तिच्या ॲपल स्मार्ट वॉचवर धोक्याचा अलर्ट आला. या अलर्टनुसार त्यावेळी हा गोंगाट 95 डेसिबलपर्यंत पोहोचला होता. हा स्तर धोकादायक मानला जातो. या गोंगाटात अजून 10 मिनिटं थांबलं तर बहिरेपण आल्याशिवाय राहणार नाही, असं कॉकची पत्नी साशा हर्ले हिने तिच्या इंस्टाग्रामवर लिहिले आहे. ही प्रतिक्रिया आता प्रचंड व्हायरल झाली आहे. लखनौ येथील स्टेडियमवर झालेल्या सामन्यात महेंद्रसिंग धोनीवर प्रेक्षक फिदा झाले. त्याने अत्यंत स्फोटक फलंदाजी केली. धोनीने 311.11 शतांशच्या स्ट्राईक रेटने 9 चेंडूत 28 धावा चोपल्या. शुक्रवारी एप्रिल 19 रोजी झालेल्या या IPLच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झाला.